राज्याचं राजकारण विधानसभा निवडणुकीआधी आरोप प्रत्यारोपाने रंगत असताना आता एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना भाजपा नेत्याचीच जीभ घसरलेली आहे. त्याने एकनाथ शिंदेंवर जहरी टीका केली. त्यामुळे भाजपा शिंदेगट अजित पवार हे एकत्र सत्तेत असले तरी एकमेकांवर मात्र टीका करायची संधी सोडत नाही असं दिसतं. भाजपा नेत्याने एकनाथ शिंदेंचा एकेरी उल्लेख करत त्यांच्यावर काय जहरी टीका केलेली आहे ते आपण सविस्तर बघूया. एकनाथ शिंदे हे मूर्ख नालायक मंत्री मुख्यमंत्री आहेत. ते बेधडकपणे कारभार चालवतात, त्यामुळे त्यांना कारभार चालवता येत नाही असं भाजपाच्याच माजी मंत्र्याने सर्वांसमोर म्हटल्याने एकनाथ शिंदे यांच्यावर आता ते पुढे काय बोलतात याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यांनी म्हटलं की शिंदे हे मूर्ख मंत्री आहेत, त्यांना काहीही कळत नाही. राज्यात धनगरांचा प्रश्न तसेच इतर आरक्षणाचे प्रश्न असताना त्यांना कारभार हाकता येत नाही असा त्यांनी घरचाच आहेर दिल्याने आता मात्र भाजपाने शिंदेंना मुख्यमंत्री करून चूक केली आहे का असं सगळीकडे अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे भाजपाचे तीन ते चार वेळा राहिलेले आमदार, एकदा मंत्री असे पद्माकर वळवी यांनी शिंदेंवर टीका केल्याने सगळीकडे चर्चा होत आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीआधी भाजपा शिंदे गटामध्ये कलगीतुरा रंगल्याचं दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या आधी नेमकं अजून काय राजकारण रंगतं याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे हे मूर्ख मंत्री आहेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.